कराडमधील सोमवार पेठेतील श्रीधर स्वामींच्या आश्रमामध्ये अयोध्येमधील श्री रामलल्लांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त 9 तारखेपासून श्रीराम जपाचा संकल्प करण्यात आला होता. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. अयोध्येमधील श्री रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त कराडमधील सोमवारपेठ येथील श्रीधर स्वामींच्या आश्रमामध्ये गेल्या 9 तारखेपासून श्रीराम जपाचा संकल्प करण्यात आला होता. गेल्या 9 तारखेपासून या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. श्रीधर स्वामींच्या आश्रमाच्या वतीनं श्रीरामलल्लांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं होम हवन व पूजेनं या कार्यक्रमाची सांगता झाली.
जय जय रघुवीर समर्थ. कराडच्या या सोमवार पेठेमध्ये श्रीधर स्वामींनी स्थापन केलेला हा आश्रम आहे आणि मुख्यतः महिलांच्याकडून उपासना व्हावी म्हणून हा आश्रम त्यांनी स्थापन केला. या आश्रमामध्ये वेळोवेळी अनेक कार्यक्रम होत असतात. आज श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त कराडमध्ये आम्ही गेले 9 तारखेपासून श्रीराम नामजपाचा संकल्प केलेला होता आणि आज त्याच्या हवन स्वरूपात त्याची आहुती पूर्ण होत आहे. श्रीरामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त सगळ्यांनाच आनंद होत आहे आणि श्रीरामांची कृपा ही अखंड सदैव समस्त विश्वावर राहो हीच या ठिकाणी मी प्रार्थना करतो. जय जय रघुवीर समर्थ.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.